Bhartiya Kolhapur Munch आयोजित उपक्रमात मी सौ मीना राजपूत, कल्याण येथून कविवर्य सुरेश भट यांच्या जयंतीनिमित्त त्यांची कविता सादर करीत आहे. विझलो आज जरी मी, विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजूनी अशी भिंत नाही. अडवू शकेल मला अजूनी अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे. जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यात वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यात वाट माझी वादळे होती अदूर. डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. धन्यवाद.